नमस्कार माझ्या मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सध्या व्हॉट्सअपवरती, फेसबुक, इंस्टाग्राम यासारख्या समाजमाध्यमांवर एक मेसेज मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. मुलांच्या पालनपोषणासाठी मिळणार 4000 रुपये, मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना. हा मेसेज कितपत खरा आहे याबद्दलची आपण पूर्णपणे सविस्तर चर्चा करूया. या मेसेजमध्ये असाही दावा करण्यात येतो की 1 मार्च 2020 नंतर ज्याचे एक किंवा दोन्ही पालक मरण पावले आहेत आणि संबंधित बालकाचे वय 18 वर्षापेक्षा खाली आहे, अशा कुटुंबातील दोन मुलांना दरमहा 4000 रुपये दिले जातील. ही मदत बाल सेवा योजनेअंतर्गत दिली जात असल्याचे उल्लेखही यामध्ये करण्यात आलेला आहे. त्यामुळे अनेक नागरिक या मेसेजमुळे गोंधळून पडले आहेत. मात्र हा मेसेज खोटा असून अशा कोणत्याही योजना महाराष्ट्र राज्यात अस्तित्वात नाही. मात्र ही योजना मध्य प्रदेश राज्यात सुरू आहे. मध्य प्रदेश सरकारने मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत 18 वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांना दरमहा 4000 रुपये देण्याची मदत दिली. शिवाय मुलांना NET, GET, sorry, GE किंवा CLAT सारख्या उच्च शिक्षणासाठी 5000 ते 8000पर्यंत आर्थिक ही मदत दिली जाते. या योजनेत अशा सर्व अनाथ मुलांचा समावेश आहे ज्या मुलांना पालक नाहीत किंवा ज्या मुलांच्या आईवडिलापैकी एक जण पालनपोषण करतं, अशांना या योजनेचा लाभ मिळतो. मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजनेसाठीची पात्रता आहे: अर्जदाराचे वय 18पेक्षा कमी असणे आवश्यक आहे. अर्जदार मध्य प्रदेश राज्यातील कायमचा रहिवासी पाहिजे. मूल नातेवाईकाच्या घरी किंवा अनाथ आश्रमात राहत असावे. या योजनेत कोविड-19 बालसेवा अंतर्गत पात्र असलेल्या मुलांना समावेश नाही. आता याविषयी आवश्यक कागदपत्रे कुठले आहेत ते पाहूया. मुलांचे आधार कार्ड, मुलांच्या शाळेचा ओळखपत्र, वडिलांचा मृत्यू दाखला, आईचा मृत्यू दाखला, पासपोर्ट आकाराचा photo, mobile number, bank passbook. Madhya Pradesh राज्य सरकारच्या मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजनेचा मुख्य उद्देश अनाथ आणि निराधार मुलांना शिक्षण, सुरक्षित भविष्य प्रदान करणे. ही योजना आर्थिक मदत, शिक्षण, आरोग्य, संगोपनाच्या सुविधा देऊन मुलांचा सर्वांगीण विकास निश्चित करतो. या योजनेअंतर्गत अनाथ मुलांचे शिक्षण किंवा मूलभूत गरजाही पूर्ण करण्यासाठी दरमहा आर्थिक मदत दिली जाते.
या योजनेचे उद्दिष्ट मुलांना स्वावलंबी बनवणं आणि सन्माननीय जीवन जगण्याचे संधी प्रदान करते. मात्र महाराष्ट्रात मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना या नावाची कोणतीही योजना सुरू नाही. समाज माध्यमावर फिरणाऱ्या मेसेजबाबत ठाणे जिल्हा व महिला बाल विकास विभागाने स्पष्ट भूमिका घेत सांगितलेले आहे, ही योजना अस्तित्वात नसून ही केवळ अफवा आहे, असे अधिकृतपणे त्यांनी सांगितलेलं आहे. अनेकदा अशा प्रकारचे मेसेज समाज माध्यमातून पसरले जातात. लोक त्यावर विश्वास ठेवून वैयक्तिक माहिती शेअर करतात. त्यामुळे फसवणुकीचा धोका वाढतो. अशा मेसेजविषयी शंका असल्यास संबंधित अधिकृत विभागाशी संपर्क साधावा, असंही आवाहन महिला व बाल विकास विभागाकडून करण्यात आलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रात तर तुर्तास ही योजना सुरू नाही. धन्यवाद.